हा गावरान कांदा आहे आणि या कांद्याला योग्य स्प्रे आणि योग्य नियोजन केल्यामुळे टिकवण क्षमता त्याच्यामुळे चांगली वाढते. थोडंसं यावर्षीचं वातावरण खराब आहे, परंतु कांदा योग्य योग्य नियोजन केल्यामुळे आणि योग्य स्प्रे मारल्यामुळे कांद्याची ग्रोथ चांगली आहे. नमस्कार, मी बापूसाहेब अशोक धसाळ आणि हा आमचा लहाना बंधू सतीश अशोक धसाळ. आम्ही आरडगाव राहुरी तालुक्यात राहतो. आमची सर्व बंधूंची मिळून साधारण 30 ते 40 एकर क्षेत्र कांदा लागवडीचा आहे. हा जो माझ्या हातात कांदा आहे हा साधारण 50 दिवसाचा कांदा आहे. हा प्लॉट आपण आता 2 एकराच्या क्षेत्रामध्ये आहोत. आत्तापर्यंत या प्लॉटला 2 स्प्रे झालेले आहेत आणि एक तणनाशकचा, असे 3 स्प्रे झाले. आणि या कांद्याची ग्रोथ आणि पातीची संख्या 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे एका कांद्याला आत्तापर्यंत 9 9 अशा पाती म्हणजे अशी फुटवा आहे. आणि याच्यामध्ये स्प्रे मारल्यानंतर थ्रिप्सचं प्रमाण हे अजिबातच नाही आहे. आपण याच्यात बघू शकता ते सगळं, कारण थ्रिप्स अजिबातच नाही आहे. त्यामुळे कांद्याची क्वालिटी चांगली आहे आणि ग्रोथ पण चांगली आहे. या प्लॉटमध्ये साधारण आता हा आपण उभा आहे हा प्लॉट 80 गुंठ्याचा आहे, म्हणजे 2 एकराचा आहे. या प्लॉटमध्ये आम्हाला 40 टनाची अपेक्षा आहे. साधारण 800 गोण्या व्हायला पाहिजे असं आमचं टार्गेट आहे. या प्लॉटला साधारण 20व्या दिवशी, 20 ते 21व्या दिवशी आपण तणनाशकचा स्प्रे घेतला होता आणि या प्लॉटला आत्तापर्यंत 3 पाणी झालेले आहे. परंतु आम्ही हे पाणी पहिलं पाणी 26 ते 27 दिवसाला, म्हणजे दुसरं पाणी साधारण पहिलं तर लागवडीला असतं आणि दुसरं पाणी 26 ते 27 दिवसाला दिलं होतं. आणि आता तिसरं पाणी देऊन साधारण 4 ते 5 दिवस म्हणजे 20 दिवसानंतर दिलं आहे तिसरं पण. असं 50 दिवसामध्ये या प्लॉटला 3 पाणी झालेले आहेत आणि आता तिसरा स्प्रे पण घ्यायचा आहे. हा प्लॉट 50 दिवसाचा झालेला आहे आणि या प्लॉटच्या बरोबरीचे प्लॉट अजून तसे एवढे ग्रोथ त्यांनी काही घेतलेली नाही, परंतु आम्हाला गायडन्स आणि चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळाल्यामुळे हा प्लॉट आज आज मनात भरण्यासारखा आहे. आपण तालुक्यात येऊन कुठे कोणी पण येऊन बघू शकता हा प्लॉट कसा आहे आणि किती दिवसाचा आहे.